सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सगळ्यात महत्वाची गोष्ट की महाराष्ट्र पोलीस भरती जी की 2022-23ची आणि सगळ्यात शेवटचा घटक तो म्हणजे पुणे कारागृह घटक, जो तुम्ही आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने त्रास झाला, काय झालं, किती वेळ झाला आणि काय झालं, पूर्ण वातावरण गढूळ कशा पद्धतीने झालेलं होतं, त्याचा फटका विद्यार्थ्यांना कसा बसला आणि ज्यांनी आपल्याला मानलेलं होतं त्या विद्यार्थ्यांना फायदा कसा बसला, म्हणजे 40-42 होईना किंवा 44 होईना एवढं तरी मार्क त्यांना भेटलेले होते ज्यांनी आम्हाला मानलं होतं. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय की गेले खूप दिवस झाले विद्यार्थ्यांची मागणी होती की सर प्लीज जरासं फिजिकलच्या कटऑफवरती मार्गदर्शन करा, कारण की 513 जागा आहेत, जवळजवळ 1,20,000च्या दरम्यान अर्ज आहेत, 1,20,000 ते 1,30,000च्या दरम्यान अर्ज आहेत. आणि आता मुलांची रिसेंटली फिजिकल पूर्ण होऊन आता मुलींची सुद्धा फिजिकल सुरू झालेली आहे, जी की या महिन्याच्या एंडपर्यंत संपून जाणार आहे. सो फिजिकलचा फायनल कट ऑफ कसा लागणार आहे हा एक विषय होता की खूप दिवस झाला विनंती होती, कारण की मुंबई पोलीसचा विषय एक थोडक्यात सांगतो तुम्हाला की मुंबई पोलीसचा जो कट ऑफ होता चारही घटकांचा, तेव्हा आपण मी सुद्धा लावलेला होता, जो 2 महिने अगोदर लावलेला होता, तर जवळजवळ 90 ते 92% कट ऑफ हा ॲज it is लागलेला होता, ॲज it is म्हणतोय. सो एवढा मोठा विश्वास या विद्यार्थ्यांचा आपल्यावर आलेला होता. सो या विश्वासावरतीच अजून एक स्टेप टाकतोय, तो म्हणजे पुणे कारागृह पोलीस भरतीमधील फिजिकल जे आता रिसेंटली पूर्ण होईल, तर ह्या फिजिकलमधून लेखीला कोण क्वालिफाय होणार, कशा पद्धतीने होणार आहे, एकंदरीत फिजिकलचा कट ऑफ कशा पद्धतीने लावला जातो, लेखीचा कट ऑफ कशा पद्धतीने लागला जातो, किंवा एकंदरीत कट ऑफ म्हणजे काय वगैरे वगैरे वगैरे, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. आता मी बघितलंय की काही विद्यार्थ्यांनी सांगितलंय की सर 30चा लागणार म्हणून सांगितलंय, 32चा लागणार म्हणून सांगितलंय, 34चा लागणार आहे, 28, 36, 40, 42 वगैरे वगैरे. ते प्रत्येकाचं जे काय अनुभव असेल त्याच्यावरती असतील. पण आताच्या घडीला जो आपण कट ऑफ सांगतोय तो कट ऑफ अशा पद्धतीने आहे की कट ऑफ कशा पद्धतीने लावला जातोय, एकंदरीत कट ऑफ लावत असताना कोणकोणत्या गोष्टींचा बाबींचा विचार केला जातो, त्याच पद्धतीनं एकंदरीत असणाऱ्या रिक्त जागा आणि बाकी सगळ्या त्याला असलेले अर्ज आणि स्पर्धा या सगळ्या गोष्टी आहेत. सो अशा पद्धतीनं थोडक्यात तुम्हाला समजलं असेल की पुणे कारागृहाचा कट ऑफवरती आज फायनल व्हिडिओ असणार आहे. ह्याच्यामध्ये एक गोष्ट सांगतो, जसं सीपी मुंबईच्या चारही घटकांवरती महाराष्ट्रामध्ये कोणी कट ऑफ सांगितलेला नव्हता, त्याच पद्धतीनं पुणे कारागृहावरती सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक जागेचा म्हणजे सर्व समांतर आरक्षणानुसार त्यासोबत सर्व कास्टनुसार सगळा कट ऑफ तुम्हाला आता मी तुमच्यासमोर सांगणार आहे. सगळ्याच्या सगळा कट ऑफ सोबत जे काही कमकुवत आरक्षण आहेत ती आणि सोबत किती जागा होत्या आणि फिजिकलचा कट ऑफ किती लागेल, ह्या सगळी हिस्ट्री किंवा सगळे जे काही कट ऑफ असेल त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आता प्रेझेंट करणार आहे. एक गोष्ट खूप महत्वाची आहे की हा कट ऑफ रात्री 2 वाजून 55 मिनिटांनी पूर्ण झालेला आहे. गेले 5 दिवस या कट ऑफच्या बनवण्याच्या नादात मी होतो. सो बनवत असताना सर्व मुलांच्या भावनेचा कदर असेल किंवा एकंदरीत भावनेपेक्षा हा कट ऑफ बरोबर कसा येईल यासाठी जास्त प्रयत्न केलेला आहे, लक्षात ठेवायचं. कारण की 1-2 मार्कांना राहणार, 4 मार्कांना राहणार किंवा काय झालं तर मग विद्यार्थी नाराज व्हायला नको की नंतर, आता थोडं नाराज झालं तर चालेल पण नंतर नाराज कोणी व्हायला नको, कारण की जे आहे ते मांडणारा एकमेव चॅनल आहे तो म्हणजे महाराष्ट्रातला master Vishal sir YouTube channel.
सो अशा पद्धतीनं काल दिवसभर हार्डवर्क केले, जवळजवळ 12 वाजता बसलेलो, 2 वाजून 55 मिनिटांनी हा कट ऑफ तयार झालेला आहे. सलग 3-3.5 तास बसलेलो होता आणि टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा त्याच्यावरती प्रूफ पाठवले की मोबाईलचं टायमिंग किती झालेलं होतं आणि कट ऑफ बनवलेला होता किती वाजता, सगळ्या गोष्टी फोटो सेंड केलेल्या होत्या. सो अशा पद्धतीने विद्यार्थ्याच्या पाठीमागे धडपडी 100% असणार आहे. म्हणून सांगतोय की आपला निकाल, आपला गुलाल का नसतोय महाराष्ट्रामध्ये, त्याच्या मागे विद्यार्थ्याच्या प्रती हार्डवर्क आहे लक्षात ठेवायचं, म्हणूनच या सगळ्या गोष्टी होत असतात. सो अशा पद्धतीनं 2:55 झाला, 4 वाजता बाहेर पडलो, 5 ते 8:30, 8 8:30 पर्यंत कोचिंग झालं आणि 9, 9:15, 9:30 वाजता परत व्हिडिओ शूटला बसलोय. हा शूट झाल्यानंतर परत आपलं शेड्यूल चालू होईल संध्याकाळी 8 पर्यंत फिजिकलचं आणि लेखीचं. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवट पण बघायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या हक्काच्या चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली गोष्ट खूप महत्त्वाची की कट ऑफ हा सर्व आता जे काही सांगतील ते डिपार्टमेंट सुद्धा एक्झामच्या अगोदर किंवा फिजिकलच्या अगोदर कट ऑफ कुणी सांगू शकत नाही. फक्त अनुभवाच्या बेसिसवरती जे काय असेल ते तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. एकंदरीत कट ऑफ लावत असताना कोणत्या बाबींचा विचार केला जातो लक्षात ठेवायचा. पहिली गोष्ट घटक कोणता, तदनंतर घटकमध्ये जागा किती आहेत, कास्ट वाईज जागा किती आहेत, समांतर आरक्षणावाईज जागा किती आहेत, त्याला असलेली एकंदरीत कॉम्पिटिशन. दुसरी गोष्ट भरती पडल्यापासून ते भरती पूर्ण होऊपर्यंत स्पेस असेल किंवा एकंदरीत क्लायमेट कसं होतं किंवा कशा पद्धतीने काय झालेलं होतं, मुलांना पहिल्या 3 दिवसाची जे काही PDF आलेली होती मार्कांची, त्याच्यामध्ये मुलांना मार्क कसे पडलेले आहेत किंवा मधल्या काळामध्ये जे काही गडबड झालं होतं वातावरण, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून कट ऑफ हा बनवला जातो, लक्षात ठेवायचं. सो उठला आणि अंदाजित कट ऑफ बनवला असा विषय नसतो, त्याच्या मागं जागा किती, प्रत्येक कास्ट वाईज जागा किती, प्रत्येक समांतर आरक्षण वाईज जागा किती आणि एकंदरीत असणारी क्लायमेट म्हणजे परिस्थिती याच्यावरती हा कट ऑफ बनवला जातो. मग ह्याच्यामध्ये मग बघायला गेलं तर सर्व कास्ट म्हणजे open, SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SCBC आणि EWS. आता जर बघायला गेलं तर एकूण जागा होत्या 513 जागा होत्या. आता मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की कास्ट वाईज किती टक्के आरक्षण होतं, किती जागा होत्या, त्यानंतर कम्पिकृत आरक्षणावाईज किती जागा होत्या आणि त्याला किती टक्के आरक्षण होतं, आणि त्यानंतर परत आणि प्रत्येक कास्टला प्रत्येक समांतर आरक्षण किती जागा होत्या आणि प्रत्येक कास्टचा प्रत्येक समांतर आरक्षणाचा कट ऑफ फिजिकलचा किती लागणार आहे, हा सगळी इन्फॉर्मेशन देणारा महाराष्ट्राचा एकमेव चॅनल आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायला विसरायचं नाही आणि आवडला तर 100% सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरायचं नाहीये. सो अशा पद्धतीनं एकूण जागा होत्या 513 आणि आलेले अर्ज होते जवळजवळ 1,20,000 ते 1,30,000 अशा पद्धतीनं. आता याच्यामध्ये ॲबसेंटी प्रेझेंटी मधल्या काळामध्ये मुलांना जी भीती गाठली त्याच्यामुळं त्याचा डिसएडव्हान्टेज त्या मुलांना झालेला लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवायचा नाही. रिसेंटली जी मुलींची भरती चालू झाली आणि तिची जी गर्दी दाखवली त्या गर्दीमध्ये तुम्ही समजू शकताय की काही अफवा होते की सर 86-87 हजार मुलांची आता फिजिकल झालेली आहे आणि याच्यामध्ये 22,000 मुलं फक्त प्रेझेंट होते. म्हणजे तुमच्या मनामध्ये आळस आला की बाबा संख्या कमी आहे, संख्या कमी आहे तर मग काय लेखी आपण इझिली करू शकतोय, 40-42 मार्क आहेत, माझं होऊ शकणार आहे. पण ते मुलगा ज्यावेळी फायनल कट ऑफ मधून बाहेर पडेल त्यावेळी त्याचं डोळं उघडणार की ही जी गोष्ट होती ती एक गोष्ट मला नडलेली होती ज्याच्यावरती आम्ही विश्वास ठेवला होता. सोशल मीडिया लक्षात ठेवायचं.
सो कुणावरती विश्वास ठेवू नका, झोकून अभ्यास करा. एक असू देत, हजार असू देत, सगळेच गैरहजर असतात. तू एकटा जरी असलास तर तुला 150 पैकी 134, 136, 138 पडायलाच पाहिजे ॲट एनी कॉस्ट. हा विचार करून जावा, 100% तुमची वर्दी पुणे कारागृहाची तुमच्या अंगावरती सजेल, तुमच्या अंगावरती सजेल हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं ओपनला 168 जागा आहेत टोटल, 28% आरक्षण आहे. SC साठी 72 जागा आहेत, 13% आरक्षण आहे. ST साठी 45 जागा आहेत, 7% आरक्षण आहे. VJA साठी 90 जागा आहेत, 3% आरक्षण आहे. NTB साठी 10 जागा आहेत, 2.50% आरक्षण आहे. NTC साठी 7 जागा आहेत, 3.50% आरक्षण आहे. NTD साठी सुद्धा 8 जागा आहेत, 2% आरक्षण आहे. SBC साठी सुद्धा 5 जागा आहेत, 2% आरक्षण आहेत. OBC साठी 87 जागा आहेत, तब्बल 19% आरक्षण आहे. SCBC साठी 51 जागा आहेत आणि EWS साठी सुद्धा 51 जागा आहेत आणि एकंदरीत दोघांना सुद्धा SCBC आणि EWS ला सुद्धा 10-10% आरक्षण आहे, लक्षात ठेवायचं. हे झालं आरक्षण. नंतर मुलींसाठी 30%. आता हे झालं सर्व कास्टचं किती टक्के आरक्षण आणि किती जागा आहेत, पहिली गोष्ट क्लिअर. दुसरी गोष्ट, मुलींसाठी किती आरक्षण आहे बघूयात. तर मुलींसाठी 30% आरक्षण, 154 जागा आहेत त्या मुलींसाठी आहेत. खेळाडूसाठी 5% आरक्षण आहेत, 25 जागा ह्या खेळाडूसाठी आहेत. प्रकल्पग्रस्त सुद्धा 5% आरक्षण आहे आणि 25 जागा आहेत. भूकंपग्रस्तांसाठी सुद्धा 2% आरक्षण आहे, 9 जागा आहेत. एक्समॅनसाठी सुद्धा 15% आरक्षण आहे आणि तब्बल 78 म्हणजे 78 जागा आहे. पदवीधर अंशकालीन जे आहेत त्यांना 5% आरक्षण आहे आणि 78 जागा आहेत. पोलीस पाल्याला कारागृहाला आरक्षण नसतं, सो 0. होमगार्डसाठी 5% आरक्षण, 25 जागा आणि अनाथसाठी 1% आरक्षण, जवळजवळ 5 जागा या अनाथसाठी आहेत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं सर्व कास्टला किती टक्के आरक्षण, किती जागा आहेत, सर्व समांतर आरक्षण, मग त्याच्यामध्ये मुली, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, एक्समॅन असेल, पदवीधर अंशकालीन असेल, पोलीस पाल्य असेल, होमगार्ड असेल, अनाथ असेल, किती टक्के आरक्षण असतं आणि त्यांना किती जागा आहेत 513 पैकी, या सगळ्या गोष्टी तयार झाल्या आणि एकूण जरी जागा ज्या आहेत ते 513 जागा आहेत. आता आपण सर्व कास्टचा सर्व समांतर आरक्षणचा कट ऑफ शेवट पण बघणार आहोत. कट ऑफ हा <clears throat> अंदाजित असतो, अनुभवाच्या बेसिसवरती असतोय. हा कट ऑफ फायनल सांगता येत नाही. मी मगाशी जसं सांगितलं तुम्हाला की डिपार्टमेंट सुद्धा एकंदरीत फिजिकल झाल्याशिवाय सांगू शकत नाही, कारण की प्रत्येक कास्टची मुलं कशा पद्धतीची आली होती, प्लस मायनस होणार लक्षात ठेवायचं. म्हणून सुरुवातीला सांगतोय, हा जो कट ऑफ आहे त्याच्यामध्ये 2 मार्क प्लस किंवा 2 मार्क मायनस होण्याची पॉसिबिलिटी जास्त लक्षात ठेवायचं. त्यामुळं कट ऑफचा जो मी हायेस्ट कट ऑफ सांगितलं त्याच्यापेक्षा 2 मार्क, 3 मार्क, 1 मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुमची सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढणार आहे, सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढणार आहे. आणि गोष्ट, ज्यांना असे मार्क पडले त्यांना विद्यार्थी सांगतोय, ज्यांना 100% वर्दी यावे आहे काही करून त्यांनी लास्टपर्यंत व्हिडिओ बघायचा, कारण की लास्टला आपण एक क्विज बॅच जी घेणार आहे, जी मुंबई पोलिसला घेतलेली होती, ज्याच्यामध्ये 17, 19 आणि 23 प्रश्न हे आपले आले होते त्या क्विज बॅचमधले. तर पुणे कारागृह स्पेशल, जे की सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कोणकोणते विषय घेणार, काय असणार आहे आणि कशा पद्धतीने क्विज असणार आहेत, म्हणजे सरळ सेवा जसं कम्प्युटरच्या स्क्रीनवरती प्रश्न असतो आणि 4 पर्याय असतात, त्या पद्धतीने आपण क्विज बॅच घेतोय. सो त्या क्विज बॅचची सुद्धा इन्फॉर्मेशन देणार आहे, सो शेवटी ती बघायला विसरायचं नाहीये.
सो बघा, ओपनला बघा, ओपन मुले 49 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल. बघा, जागा खूप महत्वाच्या मॅटर करतात, लक्षात ठेवा. अर्ज पण खूप आहेत, कॉम्पिटिशन तर जबरदस्त आहे, 200 प्लस कॉम्पिटिशन आहे फिजिकलला, 200 प्लस लक्षात ठेवायचं. त्यामुळं या 200 पैकी जर 10 मुलं जर 40 क्रॉस करणारे असतील तर तो कट ऑफ कसा जाईल तुम्ही विचार करू शकता. सरळ सरळ साधी साधी गोष्ट आहेत ज्या कट ऑफ बनवत असताना विचार करावा लागतोय. आणि अजूनही सांगतोय, महाराष्ट्रामध्ये असं कुठेही व्हिडिओ नसणार आणि असेल तर 100% सेंड करू शकताय. सो ओपनला बघा, जिथं 28% आरक्षण आहे आणि तब्बल 168 जागा होत्या, तर ओपन मुले 49 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल तो 42 ते 44 मार्कांवरती. मुले 49 जागा ओपनच्या. परत मुले SC 19 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 38 ते 40 प्लस मार्कांवरती. ST साठी मुले 12 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 38 ते 40 मार्कांवरती. VJA साठी मुले 4 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. NTB साठी सुद्धा एकच जागा होती मुले, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. NTC साठी 3च जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. नंतर NTD साठी मुले 4च जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. SBC साठी सुद्धा एकच जागा होती मुलांसाठी आणि फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. OBC साठी तब्बल 25 जागा होत्या मुले, फिजिकलचा कट ऑफ जाईल 40 ते 42 मार्कांच्या जवळ. SEBC साठी 13 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 40 मार्कांच्या दरम्यान. आणि EW साठी सुद्धा 13 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 40 मार्कांच्या दरम्यान. आता ह्या झाल्या सर्व कास्टच्या सर्व मुलांचं किती जागा होत्या आणि प्रत्येक कास्टच्या मुलांचं फिजिकलचा कट ऑफ एकदम क्लिअर. दुसरा कम्पीकृत आरक्षण, समांतर आरक्षणाचा विषय. तर मुली जिथं 30% आरक्षण आहे, तब्बल 154 जागा आहेत. इथं ह्या घटकामध्ये मुलांपेक्षा मुलींना जागा जास्त आहेत, तब्बल 10 जागा जास्त आहेत. तर मुली 30% आरक्षण 154 जागा आहेत. ओपनच्या मुलींसाठी 50 जागा होत्या. जवळजवळ ओपन महिला 40 ते 42 प्लस मार्कांपर्यंत हा फिजिकलचा कट ऑफ जाणार आहे. SC साठी सुद्धा 22 जागा होत्या, 38 ते 40 मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ जाईल. ST मुली 14 जागा होत्या, 36 ते 38 मार्कांवरती कट ऑफ राहील. VJA साठी 3 जागा होत्या मुलींसाठी, 36 ते 38 मार्कांवरती कट ऑफ जाईल. NTB साठी 3च जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. NTC साठी 7 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 38 ते 40 मार्कांवरती. NTD साठी 2च जागा होत्या मुली, 38 ते 40 मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ जाईल. SBC साठी मुली 2च जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 38 ते 40 मार्कांच्या दरम्यान. नंतर OBC साठी 26 जागा होत्या महिला, फिजिकलचा कट ऑफ जाईल 38 ते 40 प्लस मार्कांवरती. SEBC साठी जवळजवळ 15 जागा होत्या आणि EW साठी सुद्धा 15 जागा होत्या, दोघींचा कट ऑफ जाईल 36 ते 38 प्लस मार्कांवरती. आता हे झालं सर्व कास्टच्या सर्व मुलींचा जे काही हे आहे 30% आरक्षणानुसार 154 जागेंचा फिजिकलचा कट ऑफ आपण तुमच्यासमोर मांडलेला आहे. आता पुढचा कमकुवत आरक्षणाचा घटक आहे तो म्हणजे खेळाडू, जिथं 5% आरक्षण आहे आणि तब्बल 513 जागांपैकी 25 जागा ह्या मुली खेळाडूसाठी लक्षात ठेवायचं. तर ओपन खेळाडू 8 जागा होत्या, 38 ते 40 मार्कांवरती यांचा फिजिकलचा कट ऑफ जाईल. SC खेळाडू 4 जागा होत्या, 36 ते 38 मार्कांच्या जवळ यांचा फिजिकलचा कट ऑफ जाईल. ST साठी 2 जागा होत्या खेळाडूसाठी, 36 ते 38 मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ जाईल. VJA साठी 0 जागा होत्या, कट ऑफ नाही. NTB साठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ जाईल 38 ते 40 मार्कांवरती. नंतर NTC साठी 0 जागा, NTD साठी 0 जागा, नंतर SBC साठी 0 जागा होत्या, त्यामुळे त्यांचा फिजिकलचा कट ऑफ लागणार नाही. OBC साठी 87 जागा होत्या, ओपन सॉरी OBC साठी एकंदरीत 87 जागा होत्या, पण त्यापैकी खेळाडूसाठी 4 जागा होत्या. OBC खेळाडू 4 जागा, एकंदरीत फिजिकलचा कट ऑफ जाईल 38 ते 40 मार्कांच्या दरम्यान. SCBC साठी आणि EWS साठी सुद्धा 3-3 जागा होत्या एकंदरीत आणि त्यांचा सुद्धा फायनल फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांच्या दरम्यान. आता हे झालं खेळाडूचं सर्व कास्टनुसार जे काही फिजिकलचा कट ऑफ आहे तो सांगितलेला आहे. नंतर पुढचं कमकुवत आरक्षण आहे ते म्हणजे प्रकल्पग्रस्त 5% आरक्षण, टोटल 25 जागा या ह्यासाठी होत्या. <clears throat> Open प्रकल्पग्रस्त 8 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. SC प्रकल्पग्रस्त 4 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 प्लस मार्कांवरती. ST साठी सुद्धा प्रकल्पग्रस्त एकंदरीत जागा होत्या 2, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. नंतर VJA साठी 0 जागा, फिजिकलचा कट ऑफ लागणार नाही. NTB साठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. नंतर NTC, NTD, SBC या खेळाडू आरक्षणामधील 0 जागा होत्या, त्यामुळे इथं कट ऑफ लागणार नाही. OBC साठी खेळाडूसाठी 4 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 प्लस मार्कांवरती. SCBC साठी 3 जागा होत्या खेळाडूसाठी, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 प्लस मार्कांवरती. EWS साठी 3 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 प्लस मार्कांवरती. आता हे झालं सर्व कास्टनुसार सर्व प्रकल्पग्रस्तांच्या मुलांचं जे काही फायनल फिजिकलचा कट ऑफ आहे तो अशा पद्धतीने लागू शकतो. पुढचा कमकुवत आरक्षण आहे ते म्हणजे भूकंपग्रस्तासाठी. तर भूकंपग्रस्त 2% आरक्षण, एकंदरीत 513 जागांपैकी 9 जागा ह्या भूकंपग्रस्तांसाठी आहेत. तर ओपन भूकंपग्रस्त 3 जागा होत्या, एकंदरीत फिजिकलचा कट ऑफ लागेल 38 ते 40 प्लस मार्कांवरती. SC साठी भूकंपग्रस्त एकच जागा होती, 38 ते 40 मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ जाईल. त्यानंतर ST साठी एकच जागा होती भूकंपग्रस्तासाठी आणि 38 ते 40 मार्कांवरती याचा फिजिकलचा कट ऑफ राहील. त्यानंतर VJA, NTB, NTC, NTD आणि SBC साठी 0 जागा होत्या, त्यामुळे इथं फिजिकलचा कट ऑफ लागणार नाही, याची नोंद घ्यायची भूकंपग्रस्तासाठी.
त्यानंतर OBC भूकंपग्रस्त 2 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागेल तुमचा 38 ते 40 मार्कांवरती. SEBC साठी एकच जागा होती भूकंपग्रस्त, फिजिकलचा कट ऑफ जाईल 38 ते 40 मार्कांवरती. EWS साठी एकच जागा होती भूकंपग्रस्त, एकंदरीत फिजिकलचा कट ऑफ जाईल 38 ते 40 मार्कांवरती. हे झालं सर्व कास्टच्या भूकंपग्रस्तांचं जे काही आरक्षणानुसार फिजिकलचा कट ऑफ होता आणि जागेनुसार फिजिकलचा कट ऑफ तुमच्यासमोर आता प्रेझेंट केलेला आहे. पुढचा घटक आहे एक्समॅनसाठी तब्बल 15% आरक्षण असताना 513 जागांपैकी 78 जे काही 78 सीट्स आहेत त्या एक्समॅनसाठी होत्या. आता आपण बघूयात की सर्व कास्टनुसार एक्समॅनसाठी कशा पद्धतीनं फिजिकलचा कट ऑफ लागणार आहे. तर ओपन जर बघायला गेलं तर 25 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ हा 42 प्लस मार्कांवरती लागणार आहे ओपन एक्समॅनसाठी. नंतर SC साठी तब्बल 11 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागेल 38 ते 42 मार्कांच्या दरम्यान. ST एक्समॅनसाठी 7 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागेल 40 ते 42 मार्कांवरती. VJA एक्समॅनसाठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागेल 38 ते 40 मार्कांवरती. NTB साठी 2 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागेल 40 ते 42 प्लस मार्कांवरती. NTC साठी एक्समॅन एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागेल 40 ते 42 मार्कांच्या प्लसमध्ये. NTD साठी एक्समॅनसाठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागेल 40 ते 42 मार्कांवरती. SBC साठी एक्समॅनसाठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागेल 40 ते 42 प्लस मार्कांवरती. OBC साठी 13 जागा होत्या तब्बल एक्समॅनसाठी आणि फिजिकलचा कट ऑफ लागेल 40 ते 42 प्लस मार्कांवरती. SEBC साठी एक्समॅनसाठी 8 जागा होत्या आणि फिजिकलचा कट ऑफ लागेल तुमचा 38 ते 40 प्लस मार्कांवरती. EWS साठी 8 जागा होत्या आणि फिजिकलसाठी एक्समॅनसाठी 38 ते 40 मार्कां प्लस तुमचा फिजिकलचा कट ऑफ लागणार आहे. सो अशा पद्धतीनं एक्समॅनसाठी जे की 15% आरक्षण होतं आणि 78 जागांचा आपण इथं जो फिजिकलचा कट ऑफ आहे सर्व कास्टनुसार तो तुमच्यासमोर सांगितलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे पदवीधर अंशकालीन. आता पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, कवापासूनचं त्याचे नियम होते, कशा पद्धतीने होते, GR त्याचा GR कधीपासून होता, नंतर किती टक्के आरक्षण आहे, ते कुठेपर्यंत होतं, त्यानंतर त्यांचं वय कसं वाढवलेलं आहे, त्याचं GR कशा पद्धतीने आहे, कुठून ते कुठेपर्यंतच्या इयरला फक्त त्यांना आरक्षण दिलेलं होतं, त्याचं रिझन काय, हे सगळं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे 1-2 महिन्यापूर्वी हे सगळं सांगितलेलं होतं तुम्हाला. तर सगळ्यात जास्त विषय म्हणजे पदवीधर अंशकालीनचे जे काही कॅन्डिडेट आहेत ते आता अवेलेबल होत नाहीयेत, कारण त्यांचं वय जास्त झाल्यामुळं फिजिकलला ते येत नाहीत. म्हणजे जर बघायला गेलं तर मुंबईला जर बघायला गेलं तर जवळजवळ 210 ते 220 जागा ह्या अशाच रिक्त होत्या आणि त्या जागी वेटिंगमधली मुलं लवकरात लवकर जास्त प्रमाणात बोलवली जाणार आहेत. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहासाठी सुद्धा पदवीधर अंशकालीनच्या जे काही 5% आरक्षणानुसार 78 जागा आहेत त्यापैकी 50% फक्त येतील अशी पॉसिबिलिटी आहे आणि उरलेल्या जागा आहेत त्या सर्व कास्टच्या सर्व समांतर आरक्षणाच्या मुलांना त्याचा फायदा 100% भेटणार आहे. 100% त्याचा फायदा या ज्या जागा आहेत त्या त्या कास्टच्या त्या त्या समांतर आरक्षणामध्ये कन्वर्ट होतील, म्हणजे 2 असतील, 4 असतील, 6 असतील, काय असतील ते असतील. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा जो GR आहे तो थोडक्यात तुमच्यासमोर मांडलेला आहे. तर ओपन पदवीधर अंशकालीन 17 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 40 मार्कांवरती. SC पदवीधर अंशकालीन 7 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांच्या प्लसमध्ये. ST पदवीधर अंशकालीन 5 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांच्या दरम्यान. VJA साठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती.
NTB साठी पदवीधर अंशकालीन एकच जागा होती, 36 ते 38 मार्कांच्या दरम्यान फिजिकलचा कट ऑफ जाईल. NTC साठी पदवीधर अंशकालीन एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांवरती. NTD साठी एकच जागा होती पदवीधर अंशकालीनसाठी आणि एकंदरीत याचा फिजिकलचा जो कट ऑफ आहे तो जाईल 36 ते 38 मार्कांच्या दरम्यान. SBC साठी पदवीधर अंशकालीन एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांच्या दरम्यान. OBC पदवीधर अंशकालीनसाठी 9 जागा होत्या, तब्बल 38 ते 40 मार्काच्या दरम्यान यांचा फिजिकलचा कट ऑफ जाईल. SEBC साठी 5 जागा होत्या पदवीधर अंशकालीनसाठी, यांचा फिजिकलचा कट ऑफ जाईल 36 ते 38 मार्कांच्या दरम्यान. EWS पदवीधर अंशकालीन 5 जागा होत्या, यांचा जो फायनल कट ऑफ आहे फिजिकलचा तो 36 ते 38 मार्काच्या दरम्यान हा अशा पद्धतीने जाणार आहे. पोलीस पाल्यासाठी इथं आरक्षण नसतं, सो जागाच नाही तो त्या पद्धतीने त्यांना कट ऑफ सुद्धा लागणार नाही आहे. लास्ट आणि शेवटचा महत्त्वाचा घटक होमगार्ड आणि त्यानंतर अनाथ. तर होमगार्डसाठी 5% आरक्षणानुसार 25 जागा ह्या 513 पैकी ह्या होमगार्डसाठी असणार आहे. होमगार्डसाठी सुद्धा चढाओढ ही जास्त प्रमाणात असते आणि त्या पद्धतीने इतर जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये सुद्धा यावेळी 100% चुरस असणार लक्षात ठेवायचं. आता ओपनसाठी 8 जागा होत्या, 38 ते 42 मार्कांवरती होमगार्डचा कट ऑफ लागणारा लक्षात ठेवायचं. SC होमगार्डसाठी 4 जागा होत्या, जवळजवळ 40 प्लस कट ऑफ लागणारा लक्षात ठेवायचं. ST साठी सुद्धा 2 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागेल 38 ते 40 मार्कांवरती. VJA होमगार्डसाठी जागाच नव्हत्या, सो कट ऑफ नाही. NTB साठी होमगार्ड एक जागा होती, 38 ते 40 प्लस मार्कांवरती फिजिकलचा कट ऑफ लागणार आहे. नंतर NTD, NTC, SBC साठी काहीच जागा नव्हत्या, सो फिजिकलचा कट ऑफ होमगार्डचा लागणार नाही. OBC साठी होमगार्ड 4 जागा होत्या तब्बल, फिजिकलचा कट ऑफ लागेल 38 ते 42 प्लस मार्कांवरती. SEBC साठी 3 जागा होत्या होमगार्डसाठी आणि फिजिकलचा कट ऑफ लागेल 38 ते 40 मार्कांवरती. आता EWS साठी 3 जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागेल 38 ते 40 मार्कांच्या दरम्यान. आता अनाथसाठी बघा 1% आरक्षण असतंय आणि 513 जागांपैकी 5 जागा या अनाथसाठी आहेत. महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय 2013 नुसार 2023 नुसार एकूण रिक्त पदांच्या 1% जागा ह्या अनाथसाठी असतात आणि एकंदरीत यांचा कट ऑफ असतो तो वर खाली होत असतोय पोलीस पाल्याचा सारखा. सो अशा पद्धतीनं अनाथचा जो कट ऑफ आहे एकंदरीत तो 36 ते 38 प्लस मार्कांवरती लागणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं एकंदरीत 513 जागेंचा सर्व समांतर आरक्षणानुसार, सर्व कास्टनुसार सर्व जागेचा परफेक्ट कट ऑफ तुमच्यापर्यंत आता शेअर केलेला आहे. त्याच्या पाठीमागे हार्डवर्क हे 100% आहे. सो आपण जे रिअल आहे, जे होणार आहे तेच मांडत असतोय. सो सुरुवातीला एक विनंती केलेली होती, 36 ते 38, 40 42 किंवा 34 ते 36 असेल तर तिथं प्लस मायनस 2-3 मार्क होणार लक्षात ठेवायचं. हे गृहीत पकडूनच जो फायनल कट ऑफ मी सांगितलेला होता, हायेस्ट जो होता त्याच्यापेक्षा 2 मार्क तरी जास्त घेण्याचा प्रयत्न तुम्हाला करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पुणे कारागृहाची फिजिकलची सीट 100% मारता येईल. आता हे झालं सर्व कास्टच्या मुलांचं पुणे कारागृह विभाग 2022-23 पोलीस भरतीमधील एकंदरीत 513 जागेंचा प्रत्येक जागेचा कट ऑफ तुमच्यापर्यंत आता शेअर केलेला आहे. सो आता यानंतर सर, ह्याच्यामध्ये काही चेंजेस होतील का? तर ह्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात, 2-3 मार्कांनी प्लस मायनस होऊ शकतं, याची नोंद घ्यायची आहे. म्हणून सांगतोय की सरांनी मला सांगितले आणि मी हत्यार टाकलंय असं प्लीज कोणी करू नका, कारण की भावनेचा विचार आम्ही जर आता केला आणि उद्या जर तुम्हाला नाही बसला तर मग प्रॉब्लेम येणार. सो हार मानू नका, काही होऊ दे, आता जरी अभ्यास करत असाल तर झोकून करा, कारण की पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये परत एक संधी तुमच्यासमोर, परत एक वादळ तुमच्यासमोर येणार आहे. त्या वादात अडकायचं की व्यवस्थित सुटायचं आणि वर्दी मिळवायचं हे सगळं तुमच्या हातात आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा फिजिकलचा कट ऑफ जे तुमच्यापर्यंत प्रेझेंट केलेला आहे तो आवडला असेल तर 100% या व्हिडिओला लाईक करायचा आहे. आता खूप महत्त्वाचा विषय की सर ठीक आहे 36, 40, 34, 42 लागेल वगैरे वगैरे, तर आम्हाला शेवटी शेवटी म्हणजे मुंबईला जसं आमच्या विद्यार्थिनींनी म्हणजे काही विद्यार्थिनी माझ्याकडे होत्या, मुलं सुद्धा होत्या, क्विज बॅचची होती, ऑफलाईन ऑनलाईन बॅचची पण होते सगळी मुलं, तर 36 आणि 34 आणि 38 मार्कांवरच्या कटऑफच्या काटावरती बसलेली होती आणि फिजिकलला आम्ही इतिहास केला होता, सॉरी लेखीला आम्ही इतिहास केलेला होता. जे क्विज बॅच असेल ते क्विज बॅचमधून डेली सकाळी 50 संध्याकाळी 50 प्रश्न घेऊन अतिसंभाव्य प्रश्न जे की मुंबईच्या पेपरसाठी येणारच आहेत, अशा पद्धतीनं ज्या मुला मुलींनी बॅच लावलेली होती त्यांना 100% 90 प्लस 96 96 मार्क, 92 मार्क, 94 मार्क, 96 मार्क घेतले आणि कट ऑफ फायनल कट ऑफमध्ये जाऊन मेरिट यादीमध्ये पहिल्याच यादीमध्ये लागून रिकाम झालेले आहेत. 3-3 पोस्ट काढले, 2-2 पोस्ट काढले, लक्षात ठेवायचा हा आपला इतिहास होता. म्हणून तुम्हाला म्हणलो की पुणे कारागृह स्पेशल जे क्विज बॅच आहे ती आपण या 2 दिवसामध्ये सुरू करतोय. सो आनंदाची गोष्ट आहे, ज्यांना ज्यांना पुणे कारागृह क्विज बॅच असेल तर ह्या क्विज बॅचमध्ये आपण काय करणार थोडक्यात सांगणार आहोत आणि याची फीज किती असणार आहे ते पण सांगतोय. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृह जे की फिजिकल ह्या महिन्यामध्ये संपणार आहे. आता ह्याच्या आधी खूप महत्वाचा विषय की आपल्याला किती दिवस मिळतील, जवळजवळ 15 ते 20 दिवस मिळणार आहेत. ज्यावेळी फिजिकल संपेल त्यानंतर आपल्याला 15 ते 20 दिवस संपणार आहेत. तर ह्या 20 दिवसामध्ये 2000 प्लस प्रश्न आपण घेणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर मॅथ्स रिजनिंग सोडून जे की GS current affair हे ते पुणे कारागृह पोलीस स्पेशल जवळजवळ 100 ते 150 200 प्रश्न असणार आहेत, किंवा कारागृह स्पेशल 150 200 प्लस प्रश्न असणार जे तांत्रिक प्रश्न म्हणून 3, 4, 5 पेपरला येणार, लक्षात ठेवायचं. हे जरी आले तरी सुद्धा तुमचा निकाल बदलू शकतो, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल क्विज बॅच ही आपण चालू करतोय. ज्याला ऍडमिशन करायचं असेल त्यांना विनंती करतोय, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती लगेच व्हॉट्सअप नंबर मेसेज करायचं की सर पुणे कारागृह क्विज बॅचसाठी मला ऍडमिशन करायचं आहे. फक्त आणि फक्त 199 रुपयेमध्ये आपण पूर्ण महाराष्ट्राबरोबर ही बॅच घेतोय. सकाळी 50 प्रश्न असतील, संध्याकाळी 50 प्रश्न असतील, अशा पद्धतीनं 100 प्रश्न जे अतिसंभाव्य असतील आणि जेवढे घेईन त्यापैकी 18, 20, 22 प्रश्न हे पेपरला यायलाच पाहिजे अशा दृष्टिकोनातून आम्ही तयार करतोय. किंवा झालेला आहे 70% काम झालेलं आहे, ह्या 2 दिवसामध्ये 100% काम होऊन जाईल आणि तुमच्याबरोबर आम्ही सुद्धा निकालात सामील होणार, लक्षात ठेवायचं. म्हणून बोलतोय की 513 जागांपैकी 80 प्लस जागा ज्यांना घ्यायच्या असतील कोणत्याही परिस्थितीमध्ये, ज्याला आपली परिस्थिती चेंज करायची असेल त्यांनी लगेचच या व्हॉट्सअप नंबरवरती जो या स्क्रीन नंबरवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा आणि एकच मेसेज करा की पुणे कारागृह स्पेशल क्विज बॅचसाठी ऍडमिशन घ्यायचं आहे. 199 रुपयेमध्ये एकदाच भरायचे 199 पेपर होऊपर्यंत, तो 15 दिवस होऊ दे, 20 दिवस होऊ दे, 30 दिवस होऊ दे, 40 दिवस होऊ दे, डेली क्विज बॅच तुमच्यापर्यंत 50-50 प्रश्नांचे येणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची संधी आहे, कुणी सोडू नका. 200 मुलांना फक्त ऍडमिशन देणार आहे, ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी लगेचच घ्या, कारण की मुंबईची 2 दिवसामध्ये सगळे ऍडमिशन फुल झालेले होते आपले. सो मुंबईला आपण इतिहास केलाय.
शेकडो मुलांचं सिलेक्शन करून दाखवले. सो आता सुद्धा पुणे कारागृहाला लक्षात ठेवायचं, 80 जागांमध्ये ज्यांना यायचं असेल त्यांना विनंती करतोय की त्यांनी लगेचच पटकन या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती मेसेज करा आणि लगेच सांगा, सर मला पुणे कारागृह स्पेशल क्विज बॅच चालू करायची आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, त्याच पद्धतीने करंट अफेअर असेल किंवा सायन्स असेल आणि त्याच पद्धतीने मराठी व्याकरण असेल. करंट अफेअर नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे पोलीस विशेष, पुणे कारागृह पोलीस विशेष, पुणे जिल्हा विशेष, अशा पद्धतीने सगळेच्या सगळे घटक क्लिअर करणार आहे. सर्वच्या सर्व घटक क्लिअर करणार लक्षात ठेवायचं. आणि त्यातलेच 20 जर प्रश्न आले रे आले तर पाठीमागे मुंबईला जो कांड झाला ना तो अशाच पद्धतीने झाला होता आणि पूर्ण निकाल महाराष्ट्रामध्ये आपण टॉपला आणलेला होता, पूर्ण निकाल आपण टॉपला आणलेला होता. सो पटकन ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी त्यांनी लगेचच या स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. 200 ऍडमिशन झाल्यानंतर कोणालाही घेतलं जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. पूर्ण महाराष्ट्रातील कोणीही घरी बसून तुम्ही ही क्विज बॅच जी आहे ती टेलिग्रामच्या ग्रुपवरती तुम्हाला डेली सकाळी 50, संध्याकाळी 50, 100 प्रश्न घरी बसल्या तुम्हाला सोडवता येतील सरळ सेवेसारखी, म्हणजे वरती प्रश्न खाली 4 ऑप्शन तुम्ही टच करायचा आहे आणि सोडवायचा आहे. तुम्ही कितीही वेळा सोडू शकताय, किती वेळा पाहू शकताय, किती वेळा ते घेऊ शकताय, ह्याचा काही विषय नाही. आणि ज्यावेळी 2000 प्रश्न होतील त्यावेळी ह्याची PDF सुद्धा तुम्हाला मोफत देणार आहे. त्या सगळ्या प्रश्नांची PDF सुद्धा जे ऍडमिशन घेतील 199 रुपयाची त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ती PDF मोफत देणार आहे. सो अशाच पद्धतीने अतिशय महत्त्वाची जी क्विज बॅच आहे त्याला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर 100% वेळ न घालवता पुढच्या 20 दिवसांमध्ये जर इतिहास करायचा असेल तर आता विडा उचलावा लागेल, लक्षात ठेवायचं. सो आम्ही तुमच्यासोबत आहे. फक्त आणि फक्त 199 रुपयेमध्ये परत कोणतीही फी घेतली जाणार नाही, कोणताही काही नसणार, लक्षात ठेवायचं. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या फिजिकलचा कट ऑफ जर आवडला असेल तर विनंती करतोय की हक्कानं लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, की ह्याच्या पाठीमागं खूप मोठा संघर्ष आहे. ही जी पुणे कारागृह स्पेशल क्विज बॅच आहे ती गेले 1 महिना ते 1.25 महिना झालं मी असेल, अपर्णा मॅडम असतील जे मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत, त्यांनी सुद्धा मुंबईच्या पोलीस भरतीच्या लेखीसाठी 1000 प्रश्न तयार केलेले होते. 7 महिन्याचं पोट उदरामध्ये घेऊन लक्षात ठेवायचा हा आमचा इतिहास होता. सो आम्ही लढणाऱ्यातले आहोत, मुलांच्या सोबत उभा राहण्यातले आहोत, लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय की पटकन पटकन जाऊन आपल्या ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर त्यावरती मेसेज करा आणि लवकर लवकर आपलं प्रवेश निश्चित करा. आम्ही तुमच्या सोबत आहे. फक्त इतिहास इथं फक्त ऍडमिशन झालं एवढ्यासाठी नसतं की ज्यावेळी तुम्हाला तुमची लेखी होईल, लेखीनंतर जे काही फायनल मेडिकल यादी असेल, निवड यादी असेल, कट ऑफ असेल, लेखी पद्धतीनं लेखीचा कट ऑफ असेल, फायनल कट ऑफ असेल, DV असेल, जॉईनिंग असेल, यासाठी मोफत मार्गदर्शन होणार आहे. या विद्यार्थ्यांचं पूर्ण सेपरेट ग्रुप तयार होईल, त्यांना सगळं मार्गदर्शन पुढचं हे मोफत असणार, लक्षात ठेवायचं. इतर विद्यार्थ्यांपेक्षा 10 दिवस 15 दिवस तुम्हाला अगोदर तुम्हाला सगळे अपडेट जे पुणे कारागृहच्या रिलेटेड आहे त्या सगळ्याच्या सगळ्या अपडेट मोफत मिळणार आहेत. सगळ्याच्या सगळ्या ग्रुपमध्ये तुम्हाला सगळे अपडेट मोफत देणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला लागतील आणि मग त्यानंतर सगळ्यांना. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं जे पुणे कारागृहाचं कट ऑफ बद्दल माहिती होती तो तुमच्यापर्यंत दिलेली आहे. आणि त्यानंतर जे आपली क्विज बॅच पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असते की मास्टर विशाल सरांची क्विज बॅच कधी चालू होईल, ती ह्या 2-3 दिवसामध्ये सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो पटकन या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. 200 मेसेज आल्यानंतर पुढं कुणालाही घेतलं जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. नंतर कुणीही मध्ये इन करू नका आणि रिक्वेस्ट सुद्धा करू नका, कारण की तुमच्या एकासाठी मी 200 मुलं थांबवणार नाही या लक्षात ठेवा. पटकन 200 पैकी मॅक्झिमम 100 प्लस मुलं, 150 मुलं काय असेल ते ह्या पुणे कारागृहाच्या वर्दीवरती आपल्याला आणायचे आहे. हाच आमचा अट्टहास आहे म्हणून सांगतोय. हा जो कट ऑफ बनवला तो रात्री 2 वाजून 55 मिनिटांनी पूर्ण झालेला होता.
2 वाजून 55 मिनिटांनी ज्या विद्यार्थ्यांनी मला बघितलं मेसेज, त्या मुला मुलींनी मला मेसेज केला की सर, खरंच तुम्ही हार्डवर्क करताय, ते आम्हाला दिसून आलंय आणि तुमचा प्राऊड ऑफ you, अशा पद्धतीनं मेसेज केलेला आहे सगळ्या गोष्टी. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन, पालकांना रिस्पेक्ट देऊन आपली क्विज बॅच ही चालू करून ह्यातले अतिसंभाव्य प्रश्न जे पुणे कारागृहाच्या पेपरमध्ये यायलाच पाहिजे अशा पद्धतीचे प्रश्न लवकर लवकर जर घ्यायचे असतील आणि वर्दीवरती यायचे असेल, नसेल तर परत 2 वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल आणि संधी जातील याची नोंद घ्यायची. तर पटकन याची जाणीव ठेवून ह्या स्क्रीनवरती जो मेसेज आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा आणि लवकर लवकर क्विज बॅचला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना फिजिकलसाठी सुद्धा मुलींना राहिलेल्या मुलींसाठी तर खूप मोठ्या जागा आहेत, लक्षात ठेवायचं. सो एक एक जागेचं व्हॅल्यू खूप महत्वाचे आहे आणि जरी फिजिकल कट ऑफपेक्षा दोन दोन मार्क कमी पडले असतील तर तो घाबरून जाऊ नका, त्यांनी सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून ह्या भरतीसाठी सुद्धा उपयोगाला पडेल आणि त्याच पद्धतीने पुढची भरती जी 2 महिन्यावरती पडणार आहे त्याच भरतीसाठी सुद्धा उपयोग होईल, लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं एकंदरीत इतिहास कट ऑफ कसा बनवला जातो आणि सर्व कास्टचा सर्व समांतर आरक्षणानुसार सुद्धा कट ऑफ तुमच्यासमोर मांडलेला आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना लेखीसाठी, फिजिकलसाठी आणि पुणे कारागृहाच्या वर्दीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.